9 तारखेला निकाल लागणार आहे आणि 9 तारखेला रिंगणकडनं बातमी येणार आहे. लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा तिरंगा फडकला. killari जिल्हा परिषद गटातून सुभाष पांडुरंग पवार विजयी. killari पंचायत समिती गणातून माधव सुधीर बिराजदार विजयी. तळणी पंचायत समिती गणातून अभिजित प्रमोद देशमुख विजयी. तुम्ही आशीर्वाद द्यायला एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. ही प्रचाराची सभाच वाटत नाही सुभाषदाजी, ही विजयाची सभा आहे. लातूर जिल्ह्याला, औसा तालुक्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला घडवायचं. killari हे भूकंपाचं केंद्र राहिलं. झोपले होते आणि नियतीचा कोप आपल्यावर ओढावला. अनेकांचे प्राण गेले. भल्या पहाटे आपली मदत करण्यासाठी आदरणीय शरद पवार, आदरणीय विलासराव देशमुख, आदरणीय दिलीपराव देशमुख, आदरणीय शिवराज पाटील हे सगळे इथे होते. किल्लारीच्या संदर्भात.